करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आणि हाच युरिया काल ज्यावेळेस दुकानामधून विकत घेतला त्यावेळेस आठशे रुपयाला मिळालेला आहे. बाकीच्या गोष्टी छत्रपती संभाजी महाराज संबोधित करतील.
खरीप हंगामाची आत्ताच सुरुवात झालेली आहे. माझा स्वतःचा एक अनुभव असा होता की माझी जी सिस्टम आहे किंवा किंवा माझे जे अधिकारी आहेत त्यांनी नेहमीप्रमाणे मला कळवण्यात आलं की यावेळी आपल्याला एवढा युरिया या शेतीसाठी आपल्याला घ्यायचं आहे, आपल्या माझ्या माझ्या शेती शेतीसाठी घ्यायचं, आणि त्यांना सुद्धा युरिया मिळत नव्हता. मग पॅरलली युरियाच्या बदली दुसरं काय घ्यायचं म्हणून त्यांनी ते घेतलं आणि यंत्रणा स्वतःची यंत्रणा वापरून किंवा माझं नाव वापरून म्हणा त्यांनी मिळवला. पण त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही वेदना मला होऊ शकते, मग सामान्य शेतकऱ्यांना आपल्या बळीराजाला किती वेदनातनं वेदनातनं जावं लागत असेल. आणि म्हणून मी धनंजयना सांगितले की स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही खरी परिस्थिती समजून घ्या. मला स्वराज्याचं डॉक्टर धनंजय जाधवांचं सरचिटणीसांचं कौतुक करायचं आहे की त्यांनी चांगल्या पद्धतीने एक स्टिंग ऑपरेशन एक ऑपरेट केली आणि खऱ्या अर्थाने काय नेमकी परिस्थिती आहे हे समजून घ्यावं. आणि त्यांनी आपल्या व्हिडिओ फुटेजमध्ये हे नुसतं तुम्हाला एक झलक दाखवलेली आहे, असे एक आठ नऊ व्हिडिओज आहेत ज्याच्यात आपल्याला खरंच समजते की शेतकऱ्यांना कसं फसवलं जातं, हे मोठं रॅकेट कसं निर्माण झालेलं आहे. म्हणजे शेतकरी तर मुळात इतका व्यथित आहे, एवढा त्रासलेला आहे. ते जीएसटीच्या माध्यमातून असेल, म्हणजे मी माझ्या त्या लोकसभेच्या भाषणात जीएसटीच्या बद्दल शेतकऱ्यांना एवढा त्रास जीएसटीचा आहे, म्हणजे आठ टक्के पाच टक्के तुम्ही युरियावर घ्यायचं, बारा टक्के त्या सगळ्या इतर खताच्यावर घ्यायचं, अठरा टक्के कीटकनाशकवर घ्यायचं. आणि या बिचाऱ्या शेतकऱ्यांना एकही शेतकऱ्यांना मी प्रश्न विचारला तुम्हाला जीएसटी माहित आहे का, त्यांना काही माहित नाही जीएसटी, पण टॅक्स भरतो एवढंच माहित आहे. म्हणजे हे सगळे हा त्रासलेला विषय हा जीएसटीचा असताना या युरिया खरेदीच्या बाबतीत जे निदर्शनास आलेले आहे ते फार भयानक गोष्ट निर्माण झालेली आहे. म्हणजे दोनशे सहासष्ट रुपयाचं पोतं आज तुम्हाला आठशे रुपयाला विकलं जातं.
धनंजय जाधवांनी आणि स्वराज्यांनी आयुक्तांना भेट घेतली, कृषी आयुक्तांना भेट घेतली. कृषी आयुक्त म्हटले लगेच दोन दिवसात कारवाई करू. कारवाई तर झाली नाहीच, पण वाईट ही आहे की जे महाराष्ट्राला परवडत सुद्धा नाही, शेतकऱ्यांना सुद्धा परवडू शकत नाही की कृषी आयुक्त नेहमी आपल्या खुर्चीवर बसायला पाहिजे आणि कारवाई करायला पाहिजे जे ह्या गोष्टी चुकतात, यासाठीच कृषी आयुक्त नेमला असतो. दुर्दैवाने महाराष्ट्राकडे या मिनिटाला कृषी आयुक्तच नाहीये. कृषी मंत्री ठीक आहे, तुम्ही आता लोकसभेच्या वेळी भरपूर फिरला, राजकारण हा एक लोकशाहीचा एक भाग आहे, पण आता रस्त्यावर येणं त्यांनी गरजेचं आहे. सगळ्यात जास्त ही जे फसवणूक जी सगळ्यात चालती ही मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने बीडमध्येच आहे, विदर्भात आहे, आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सुरुवात त्याची झालेली आहे. व्हॉट्सअप ऍप सुरू केलं. व्हॉट्सअप ऍप काय सुरू केला की शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या तक्रारी जे काही असतील ते तुम्ही द्यावेत. अरे शेतकरी कुठं वापरणार आहे व्हॉट्सअप ग्रुप, व्हॉट्सअप नंबर? आणि आता पण जर व्हॉट्सअप नंबर वापरला कारवाई किती झाली त्यांनी ते सांगावं. जिथं आपण म्हणतो की महाराष्ट्र काय देश, भारत हा कृषी प्रधान देश आहे. मला ठामपणाने सांगायचंय, अधिकाराने सांगायचंय की हे एक मोठं रॅकेट आहे. त्यामध्ये डीलर आहेत, अधिकारी आहेत, ही सगळी फसवणूक ही शेतकऱ्यांची होते. या बिचारा शेतकरी त्याला गरज असते म्हणून तो युरिया घेऊन टाकतो. एक उदाहरणच तुमच्या पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आलं की दाखवून दिलं की बाबा ठीक आहे, आम्हाला तुमच्या दोनशे साठ रुपयाचा पोतं नसेल आता तुमच्याकडे आमच्याकडे म्हणजे आम्हाला गरज आहे युरियाची म्हणून तुम्ही पैसे वाढवा पण आम्हाला पोतं द्या. ऍपमध्ये तर दिसते, पहिल्यांदा म्हणायचं ऍपमध्ये दिसत नाही, तुमच्याकडे स्टॉकमध्ये दिसते, पहिल्यांदा म्हणायचं नाही, मग आपण म्हटलं की हो आहे, मग ठीक आहे आम्ही देतो पण लिमिटेड स्टॉक आहे, मग आम्ही म्हणजे लिमिटेड स्टॉक चालते बाबा दोनशेचा तीनशे दे, पाचशे दे, आठशे रुपये तिप्पट पैसे घेतलेले. हे काय शेतकऱ्यांना परवडणार नाही आणि फसवणूक आम्ही खपवून घेणार नाही. स्वराज्याच्या माध्यमातून मला सरकारला आवाहन करायचं आहे, तुम्ही जर ह्याच्यावर कारवाई केली नाही, तुम्ही जर ज्या गोष्टी आम्ही तुमच्या समोर मांडलेल्या आहेत त्याच्यावर ऍक्शन जर घेतली नाही तर मग स्वराज्य ह्याच्यात उतरणार, आणि स्वराज्य ज्यावेळी उतरणार त्यावेळी फुल ऍक्शनच्या मोडमध्ये आम्ही असू. आणि फुल ऍक्शनचा मोड म्हणजे जर उद्या काही कायदा व्यवस्थेमध्ये सुव्यवस्थेमध्ये काही गडबड झाली तर त्याला सरकार जबाबदार असणार. शेवटी आपण कोणासाठी जगतो?
आपल्याला हे सगळं धान्य मिळतंय म्हणूनच आपण जगू शकतो. आणि ह्यांना जर त्रास होत असेल तर जीएसटीने तर हैराण करून टाकलेलं आहे. आता या खताच्या माध्यमातून हैराण जर करत असतील, बिचारा शेतकऱ्यांना सुद्धा काही गर परिस्थिती अशी निर्माण होते की आपल्याला खतं घ्यावं लागतात म्हणून काही किंमत देऊन घ्यायचे. साधा शेतकरी आयुक्त, कृषी आयुक्त इथं नाहीये आणि मोठ्या मोठ्या गप्पा आपण करतो. हे आम्ही चालून घेणार चालून देणार नाही. आणि स्वराज्याची ठामपणे ही भूमिका राहणार आहे की तुम्ही जर निर्णय घेतला नाही तर तुम्हाला रस्त्यावर आम्ही कसं उतरून दाखवू हे तुम्हाला थोड्या दिवसात, या सात आठ दिवसातच तुम्हाला दिसून येईल. माझी तर उलटा आणि सरकारला सूचना आहे, हे जे रॅकेट आहे त्या रॅकेटमध्ये जे काही कोण दोषी आहेत यांना मोक्याच्या अंतर्गत यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. मला ज्यावेळी आम्ही चर्चा करतो मोका लावायलाच पाहिजे का, खरे म्हणजे गुन्हेगारांना लावतात मोका, पण हा गुन्हा नाही काय? शेतकऱ्यांना फसवणंच हा किती मोठा गुन्हा आहे. म्हणजे गुंडगिरी केली म्हणजे गुन्हा, गुंडगिरीच्या माध्यमातून तुम्ही मोका लावता, मग शेतकऱ्यांना फसवणं हा तर त्याच्यापेक्षाही मोठा गुन्हा आहे. हा संघटित हे नियोजन आहे सगळं चालू आहे असं माझा तर स्पष्ट आरोप आहे. डीलर असेल आणि अधिकारी सुद्धा वर्ग असतील, हे हप्ते कसे का देतात, हे हप्ते कसे दिले जातात, यांची धाडसच कशी होती या डीलर लोकांची की सांगणं की आमच्याकडे युरियाचा स्टॉक नाही, ज्यावेळी ऍपमध्ये दिसतंय युरियाचा स्टॉक आहे. कृषी मंत्र्यांनी, कोणी असेल ते कृषी मंत्री, आजपर्यंत किती कारवाई केलेली आहे याचा आम्हाला त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. आणि आता खरीप हंगाम हा सुरू झालेला आहे, हा मेन सीझन असतो ज्यावेळी लोक युरिया घेत असतात. या दहा बारा दिवसातच हा महत्वाचा सगळा हा विषय असतो. त्याच्यात जर ह्या शेतकऱ्याला त्रास दिला तर स्वराज्य हे निश्चित रस्त्यावर उतरणार आहे आणि मग ते सरकारला परवडणार नाही, हे मला आपल्या स्पष्टपणे सरकारला सांग. मी बघणार आहे, स्वराज्य बघणार आहे काय तुम्ही नेमकं या या आठवड्यात काय काय कारवाई करताय, नाहीतर उद्या काय गडबड झाली, उद्या काय झालं, तुम्ही यांना मोक्याच्या अंतर्गत कारवाई असेल की म्हणून आणि तुम्हाला कसली कारवाई करायची करा, नाहीतर ह्याला सरकार पूर्णपणे जबाबदार असणार आहे हे मला स्पष्टपणाने सांगायचं. मला वाटतं मी सगळे विषय कव्हर केलेले, त्याच्यात आणि काय कोणाला बोलायचं असेल विचारायचं सांगा. त्यातले प्रामुख्याने मला अनेक दोन महत्वाचे मुद्दे हा खतं सोडून, तो म्हणजे कालच मी ऐकलं की दोन मुलांना, दोन शेतकऱ्यांना साप चावला, नाही लाईटचा करंट लागला, साप नाही लाईटचा करंट लागला. तुम्ही बाकीच्या राज्यात सगळ्या शेतकऱ्यांना लाईट दिवस दिवसा असते आणि इथं लाईट केव्हा रात्री, एक तर दररोज नसतीये ठीक आहे, पण ज्यावेळी लाईट दिली जाते ती रात्री, कसं जायचं शेतकऱ्यांनी, घाबरत जायचं, पाणी सोडायचंच कसं रात्री, करंट लागलाय, साप असतंय.
विम्याचा वेगळाच विषय आहे. माझी सरकारला परत एक सूचना आहे की वॉर फुटिंगवर, युद्ध पातळीवर बाकीचे सगळे विषय बाजूला टाका आणि शेतकऱ्यांचे विषय ऐरणीवर घ्या आणि सगळे विषय सोडा. बस बस झाले, आता लोकसभा संपली, सगळी संपली, आता कामाला लागा आणि मुंबईतून बसा आणि सगळे लवकरच्या लवकर हे सगळे शेतकऱ्यांचे विषय संपवावे, हे अशी माझी सरकारला विनंती राहणार.